नीट परीक्षा पुन्हा घ्या अशी मागणी आता होते. युवक काँग्रेससह इतर विद्यार्थी संघटनांकडून ही आता मागणी होते. नीट परीक्षा पुन्हा घ्या अशी मागणी केली जाते. वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली Elgar Morcha काढण्यात आला. युवक काँग्रेससह इतर विद्यार्थी मागणी करतायत. नीट परीक्षेच्या निकालानंतर घोटाळ्याचा आरोप झालेला आहे. यामध्ये घोळ झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यानंतर आता नीट परीक्षा पुन्हा घ्या अशी मागणी होते.
नीट नीट दोन हजार चोवीसच्या ज्या एक्झाममध्ये जो घोटाळा झालेला आहे किंवा जे प्रचंड नाराजी पालकांमध्ये आणि विराध विद्यार्थ्यांमध्ये आहे, त्या संदर्भात जो महा Elgar Morcha काढलेला आहे त्या मोर्चास I I B तर्फे, विद्यार्थीतर्फे आणि नांदेडमधले जे शैक्षणिक क्षेत्रातले जे तज्ज्ञ व्यक्ती आहे त्यांच्यातर्फे I I B तर्फे जाहीर पाठिंबा मी व्यक्त करतो.
ही परीक्षा चुकीच्या पद्धतीनं आणि भ्रष्टाचारातून घेण्यात आल्याची शंका असल्यामुळं गैरव्यवहार झालेल्या परीक्षेला पुन्हा एकदा नव्यानं घेण्याची मागणी करत आम्ही चौदा जूनला हजारो विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सहभागामध्ये चौदा जूनला सकाळी नऊ वाजता Elgar Morcha विद्यार्थ्यांचा घेतोय. हा मोर्चा भाग्यनगर कमानीपासून सुरुवात होईल आणि यशवंत कॉलेज रोडने समोर येत महात्मा फुले सावित्रीबाई फुले पुतळ्याच्या तिथे I T आयला याचा समारोप होईल.
चौदा जूनला होणाऱ्या विद्यार्थी Elgar मोर्चामध्ये कल्याणकर कोचिंग क्लासेसचे सर्व विद्यार्थी, पालक व सग सर्व स्टाफ आम्ही या मोर्चामध्ये भाग घेणार आहोत. सध्या नीट दोन हजार चोवीसचा जो रिझल्ट आलेला आहे तो थोडासा चुकीचा पद्धतीनं संदिग्ध असा वाटत आहे. त्यामुळे या रिझल्टचा जो संभ्रम दूर करण्यासाठी सरकारनं याबद्दल ठोस पावलं उचलले पाहिजेत. यासाठी कल्याणकर क्लासेसचे सर्व विद्यार्थी.